माऊली रामकृष्ण हरी. मी तुमचा कृषी मित्र Akshay Sagar घेऊन येत आहे एक नवीन सिरीज, ज्यामध्ये शेतकऱ्यांना रोजच्या वापरामध्ये लागणारी खते, औषधे, बी बियाणे, ज्यामध्ये रासायनिक खते असतील, जैविक खते असतील, रासायनिक कीटकनाशके असतील, जैविक कीटकनाशके, तसेच रासायनिक बुरशीनाशके, जैविक कीटकनाशके आणि बी बियाणे याची माहिती आम्ही देणार आहोत. तर या सिरीजमध्ये प्रत्येक औषध कसं कार्य करतं, त्याचे डोस किती आहेत, त्या स्टेजला कोणतं कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल, त्याचे कॉम्बिनेशन कसे असतील, हे आम्ही या सिरीजमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच कोणत्या स्टेजला कोणती खते ड्रीप वॉटे किंवा फ्लड इरिगेशनमध्ये दिली पाहिजेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना ती खते, औषधे असतील किंवा बी बियाणे असतील याचा उप वापर सोपा होईल आणि शेतकरी हे आपला जो उत्पादन खर्च आहे त्यामध्ये कमी कसा करता येईल आणि योग्य वेळी योग्य खत, योग्य औषध, योग्य फवारण्या ह्या कशा होतील. आपण ही सिरीज आजपासून म्हणजेच आजपासूनच चालू करतोय. कारण आसमानी जे संकट आहे, निसर्गाने पूर्ण जे आता पावसाळी वातावरणात जे निसर्गाने नुकसान केलेलं आहे यामधून बळीराजा हा सावरला पाहिजे आणि त्याला योग्य उत्पादन योग्य वेळी त्याच्या शेतात वापरता आलं पाहिजे, जेणेकरून त्याचा श्रम, कष्ट, पैसा हा वाचला पाहिजे आणि त्याचं उत्पन्नही डबल झालं पाहिजे. ह्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जी आमची ॲग्रिकॉस म्हणजे टीम आहे किंवा agriculture मध्ये आम्ही शिक्षण घेतलेली मुलं आहोत, ती शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांचा कमी खर्च कसा करता येईल आणि उत्पन्न कसं वाढवता येईल याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. तर माझं छोटंसं इंट्रोडक्शन मी देतोय. माझं शिक्षण हे बी बी एम agriculture मध्ये राहुरी कृषी विद्यापीठ याच्या अंडर झालेलं आहे. त्यानंतर मी एम बी ए हे M I T college of management Pune येथून agriculture विषयात केलेलं आहे. तसंच मी agri clinic and agri business management या विषयात जो सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांचा कोर्स आहे तोही मी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मी पाच वर्ष हे कॉर्पोरेट agriculture कंपन्यामध्ये काम केलेलं आहे, ज्यामध्ये बायर आहे, दयाल फर्टिलायझर्स आहे, कोरोमंडल इंटरनॅशनल ही खताची कंपनी आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद तसेच नाशिक या एरियामध्ये मी ह्या कंपन्यांसाठी काम केलेलं आहे. त्यानंतर मी दोन हजार वीस साली माझा स्वतःचा कृषी व्यवसाय चालू केलेला आहे, ज्यामध्ये मी खते, बियाणे, औषधे तसेच जैविक आणि रासायनिक या दोन्ही घटकांचा वापर करून शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेणे आणि खर्चातही कपात करणे तसेच मातीचे आरोग्य सांभाळणे हे आज आपल्याला अपरिहार्य झालेलं आहे. कारण मातीचं आरोग्य जपलं तरच आपली शेती टिकणार आहे आणि आपण शेती ही पुढच्या पिढीला देऊ शकणार आहे. त्यासाठी ही आमची एक छोटीशी चळवळ चालू आहे. तर योग्य उत्पादन योग्य ठिकाणी योग्य वेळी पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसंच त्या उत्पादन उत्पादनांची आम्ही सखोल माहिती देणार आहोत. यामध्ये आम्ही कोणत्याही कंपनीशी टायअप नाही. जे मार्केटमध्ये चांगली उत्पादनं चांगल्या क्षमतेनं कार्य करणारी आहेत आणि शेतकऱ्यांच्या अनुभवातून त्याचे रिझल्ट आम्ही घेतलेले आहेत, जे शेतकरी स्वतः वापरतात त्याचे रिझल्ट्स आलेले आहेत, वातावरणानुसार रिझल्ट्स आलेले आहेत, त्याच प्रोडक्ट्सला आम्ही तुमच्या पुढे प्रेझेंट करणार आहोत, जेणेकरून त्याचे डोसेस कसे आहेत, कोणते कॉम्बिनेशन कोणत्या वेळी वापरले तर ते योग्य फायदेशीर होईल आणि तुमच्या फवारण्या कमी होऊन खर्चामध्ये कशी बचत करता येईल हे आम्ही ह्या सिरीजच्या माध्यमातून बघणार आहोत. या सिरीजमध्ये काही गेस्ट लेक्चरही आम्ही घेणार आहोत, ज्यामध्ये आपले तज्ज्ञ असतील त्यांचेही आम्ही मार्गदर्शन या ठिकाणी घेणार आहोत. तर या सिरीजला आपण शेतकरी मित्रांनी भरभरून प्रतिसाद द्यावा हीच आमची इच्छा आहे. तसेच हा जो उपक्रम आहे, ही जी चळवळ आहे ती प्रत्येक agriculture जो शिकलेला आहे त्यांनी उभा करावी आणि आपल्या शेतकरी राजाला जेवढी आपल्याकडून टेक्निकली मदत करता येईल, त्याला ज्ञानाची त्याच्या ज्ञानात भर घालता येईल तेवढी घालावी. कारण मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझीही शेती आहे, मीही शेती करतो, शेतीत कष्ट किती आहे हे मीही जाणतो. त्यामुळे जे चांगलं आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करूया. जे शेतकऱ्यांकडून घेण्यासारखं आहे, नवीन नवीन शेतकरी वेगवेगळे प्रयोग करत आहे असतात, कारण शेतकरी हा प्रयोगशील आहे म्हणून तो शेतकरी आहे. तर त्याचेही आम्ही जे नवीन प्रयोग आहेत तेही आमच्या ह्या सिरीजमार्फत मांडणार आहोत. तर तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.